विविध मागण्यांसाठी राज्यव्यापी धरणे आंदोलन. बुलढाण्यात स्वतंत्र भारत पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आले आंदोलन. सर्व शेतमालावरील निर्यात बंदी कायमस्वरूपी उठवण्यात यावी, शेतमाल व्यापाऱ्यावरील सरकारचा हस्तक्षेप बंद करण्यात यावा, सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकरी कर्जबाजारी झाला आहे, ती कर्जमुक्ती करण्यात यावी, शेतीसाठी पूर्ण वेळ व उच्च दाबाची वीज देण्यात यावी, यासह विविध मागण्यांसाठी आज स्वतंत्र भारत पक्ष व शेतकरी संघटनेच्या वतीने बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राज्यव्यापी धरणे आंदोलन करण्यात आले. आंदोलनकर्त्यांनी सरकारविरोधात यावेळी जोरदार घोषणाबाजीही केली. यावेळी स्वतंत्र भारत पक्षाचे व शेतकरी संघटनेचे पदाधिकारी व शेतकरी उपस्थित होते.
पक्षाचा स्वतंत्र भारत पक्षाचा. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती, बाजारपेठेचे व तंत्रज्ञानाचे स्वातंत्र्य, बाजार.
आज स्वतंत्र भारत पक्षाच्या वतीने महाराष्ट्रभर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन चालू आहेत. त्याचाच भाग म्हणून बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज आंदोलन सुरू करण्यात आले. शेतकऱ्यांना निर्यात शेतमालावरची निर्यात बंदी उठवण्यात यावी, शेतमाल बाजार पेठेचे व तंत्रज्ञानाचे स्वातंत्र्य देण्यात यावे व शेतकऱ्यावर जे अनैतिक कर्ज झालेले आहे शेतकऱ्या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे त्यातून शेतकऱ्यांना मुक्त करण्यात यावे, शेतकऱ्यांना पूर्ण दाबाची वीज देण्यात यावी व दिवसा देण्यात यावी, तसेच व जे सरकारचे वन्य प्राणी शासकीय वनात घेऊन जावे, अन्यथा त्या प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची परवानगी शेतकऱ्यांना देण्यात यावी, यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन चालू आहे.